नमस्कार. स्टेजवरती इथे खूप मोठी लोकं आहेत, म्हणजे लहानपणापासून ज्यांना आदर्श मानलं, ज्यांच्याकडे बघितलं, त्यामुळे माझी लायकी इथे बसायची नाही आहे. But thank you very much Sanjay Rautji and everybody else. Jail हा नरक असतो. सुरुवातीला कोणीतरी म्हणत होतं की बॉलिवूड पिक्चरमध्ये दाखवलं जातो किंवा टीव्हीमध्ये दाखवलं जातो. एक परसेप्शन असतं लोकांचं की कोणी पॉलिटिशियन जेलमध्ये गेला तर VIP facilities असतात, AC असतो, हे असतो. हकीकत हे आहे की जर का तुम्ही विरोधी पक्षाचे नेते असाल आणि तुम्हाला जेलमध्ये टाकलं, वाईटातल्या वाईट ट्रीटमेंट असेल त्याच्याहून वाईट ट्रीटमेंट तुम्हाला दिली जाते, कारण त्याचं रिझन असतं की तुम्हाला कुठेतरी तुमची पाठ मोडायची, तुम्हाला तोडायचं. ज्यावेळेला मला जेलमध्ये पहिल्यांदा, दुसऱ्या, तिसऱ्यांदा ज्यावेळेला टाकलं, त्यावेळेला तो जेलर आला आणि दोन लोक आले होते, म्हणे सर आप सेटल कर लो, हो जाएगा बेल आपका 2 दिन में. तर म्हटलं नाही, हम तो नहीं करेंगे. परत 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 चालू राहिलं. त्यावेळेला तिकडे एक कैदी होता, जवळजवळ 5 वर्षांपासून तो तिकडे होता, कारण दुधाची थैली त्यांनी चोरली होती 35 रुपयाची, 500 रुपयाचा जामीन झाला होता, पण भरायला पैसे नव्हते त्याच्याकडे. तर तो माझ्याकडे आला आणि म्हणाला, क्या हो गया साकेत भाई? म्हटलं नहीं, वो बोल रहे हैं बेल नहीं होगा तुम्हारा, सेटल कर लो. तर तो म्हणाला, साकेत भाई माँ की कोख भी 9 महीने से ज़्यादा नहीं रख सकती, जेल क्या रखेगी अपने को, असं त्यावेळेला तो म्हणाला होता. हे पुस्तक जे आहे, ज्यावेळेला आपण नरकातला स्वर्ग म्हणतो, हे खूप महत्त्वाचं हे आहे. जसं संजय राऊत साहेब म्हणाले की उद्धवजी त्यांना म्हणाले होते रडगाणं नाही याच्यामध्ये. ज्यावेळेला आम्ही जेलमध्ये होतो, थोड्या पिरियडनंतर तिथले जेल ऑफिसर्स आणि आमच्याशी मधून मधून बोलायचे, तर ते म्हणायचे जेल में से लोग दो ही तरीके से बाहर निकलते हैं. मैं यहाँ पे 10 साल से जेलर हूँ, जेल में से दो ही तरीके से लोग बाहर निकलते हैं. एक तो पूरा टूट जाते हैं, वो कभी अपना सर उठा नहीं सकते, पूरा टूट के अपने साये से डरने लगते हैं. और दूसरी किस्म के होते हैं जिनके मन में डर हमेशा के लिए ख़त्म हो जाता है. संजय राऊत ते दुसऱ्या प्रकारातल्या लोकांमध्ये आहे. एका बंदुकीमध्ये एक गोळी असेल, ती तुमच्या डोक्यावरती ठेवून तुमच्याकडनं काही करून.